25 मे व्यापारी दिनाचे औचित्य साधून पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने येत्या सोमवार दिनांक 26 मे रोजी गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे भव्य व्यापारी मेळाव्याचे व व्यापारी पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून माजी उपमहापौर, पुणे महानगरपालिका व माजी चेअरमॅन, विद्यमान सदस्य, पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक आणि भाजपा उद्योग आघाडी प्रदेश सदस्य प्रसन्नदादा घनश्याम जगताप यांनी या उपक्रमाचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. व्यापारी हा शहर, राज्य आणि देशाच्या आर्थिक विकासाचा कणा आहे. जोपर्यंत व्यापार वाढणार नाही तोपर्यंत आर्थिक विकास होणार नाही. त्यामुळे प्रत्येक व्यापाऱ्याने येणाऱ्या वर्षात आपला व्यवसाय किमान दोन पटीने वाढवला पाहिजे. त्या अनुषंगाने वाटचाल करून भारत देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी आपला हातभार लावण्याची आवश्यकता आहे. पुणे रिटेल संघाचे अध्यक्ष अजित चंगेडिया आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन निवांगणे यांनी पुढील वर्षीच्या यादीत जास्तीत जास्त सन्मान व्हायला हवेत, यासाठी संघटनेने प्रयत्न केले पाहिजे, असे देखील प्रसन्न जगताप यांनी म्हटले.
मी ॲडव्होकेट प्रसन्न दादा जगताप, माजी उपमहापौर, पुणे महानगरपालिका व माजी चेअरमन, विद्यमान सदस्य, पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक, तसेच भाजपा उद्योग आघाडी प्रदेश सदस्य या नात्याने सर्व व्यापारी बंधू भगिनींना व्यापारी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर व्यापारी हा शहर, राज्य आणि देशाच्या आर्थिक विकासाचा कणा आहे. जोपर्यंत व्यापार वाढणार नाही तोपर्यंत आर्थिक विकास होणार नाही. त्यामुळे प्रत्येक व्यापाऱ्याने येणाऱ्या वर्षाला आपला व्यवसाय किमान दोन पटीने किंवा अनेक पटीने वाढविला पाहिजे. त्या अनुषंगाने प्रत्येकाने वाटचाल करून भारत देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी आपला हातभार लावण्याची गरज या ठिकाणी सर्व व्यापारी बांधवांना आहे. यंदा व्यापारी दिनानिमित्त जे चांगला व्यापार करतात, म्हणजेच उत्कृष्ट व्यापाऱ्यांचा सन्मान सोहळा येत्या 26 मे रोजी गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे सकाळी 10 वाजता करण्याचे ठरविले आहे. तरी पुणे रिटेल संघाचे अध्यक्ष आमचे मित्र अजित चंडेदिया आणि पुणे जिल्ह्याचे आमचे लाडके मित्र आणि अध्यक्ष पुणे जिल्हा सचिनजी निवंगुणे यांनी अनेक वर्षापासून या संघटनेला बळकटी देण्याचं काम केलेलं आहे. यांनी पुढील वर्षाच्या यादीत जास्तीत जास्त सन्मान व्हायला हवेत, यासाठी संघाने पूर्ण प्रयत्न केला पाहिजे. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाने घेतलेला हा कार्यक्रम अतिशय कौतुकास्पद व अतिशय चांगला आहे. तसेच मी व माझ्या परिवाराच्या वतीने, सिंहगड रोड परिसराच्या वतीने, भाजपा पार्टीच्या वतीने, पुणे शहर उद्योग आघाडीच्या वतीने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन करतो सर्वांचे. धन्यवाद.